हे नमस्कार, रामकृष्ण हरी. उगवता सूर्य आणि थंडी थोडीशी जास्त आहे. तुमच्यासोबत मी. आपण दूध धंदा करतो. पुढच्या दोनशे दिवस मी काय करतो, स्वतःवरती काम करणार आहे. खूप सारे मित्र ज्या आयुष्यात पडले असतील, हरले असतील, काय करायचं कळत नाही आहे. लोड घेऊ नका, तुमच्यासोबत मी असेल. ज्या काय आयुष्यात आज मी अठ्ठावीस वर्षाचा, आयुष्यातला जो काय अनुभव आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाय the way, कोंबड्या हरवलाय म्हणजे सकाळ झाली. सकाळी दूधवाल्याचा घरा दूधवाल्याच्या गोठ्यात राडा कसा असतो तो असा. बाबा हाय करा. थंडी थोडीशी जास्त आहे. हे आपले शेर, यांना फेमस करायचं आपल्याला, व्हायरल बाबा. हा गोट्यात शेणाचा राडा आहे, थोड्या वेळात सगळा असा क्लीन करून टाकतील. आणि इकडं सूर्य. भेटूयात पुढे. हे आमचे बाबा शेवटचं शेणाचं गमेलं घेऊन गायींना सगळा चारा वगैरे टाकून झालेला आहे. गव्हानी फुल इथून तिथपर्यंत त्यांची कुट्टी, तिकडं सगळ्यांना. हे आपलं नवीन बछडं, याचं नाव कावेरी ठेवणार आहे, कावेरी. आणि हा क्लीन गोठा. आज रविवार आहे, संध्याकाळी धुवल मे बी सगळ्यांना. एवढ्या गाया बांधून ठेवल्यात, वासरं सगळी बांधली आहेत, तरी एक वासरू गाईचं दूध पित आहे. कोणतं दाखवतो या. पिते का नाही? हे कंटिन्युअस पित असतं, बांधलं तरी पितं. फायनली सगळं आवरून झालेलं आहे. आता आपल्याला निघायचं आहे पुण्याला दूध घेऊन. त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था, साफसफाई, क्लिनिंग, कोंबड्यांना खाऊ घातले डालले. इकडं बाबा आहेत, गोठा एकदम व्यवस्थित क्लीन केलाय, आपण बघू शकता. सगळ्यांची पोटपूजा झाली आहे. आता आपल्याला आपली करायची आहे. इथं कोंबड्या पठ्ठ्यावर आहे, इथं खाली त्या कोपऱ्यात इथं पिल्लं डालली आहेत. आणि आता आपल्याला इथून निघायचंय. हा आपला टेम्पो म्हणजे तात्या थांबलाय आपल्याला घेऊन जायला. आपण दूध वगैरे घेतलेले आहे डेअरी तिथं. मित्राला पाच मिनिटं सांगून एक वीस मिनिटं मी थांबायला लावलं. आता तू माझ्यासोबत आहे, काय म्हणतो बघूयात आपण. तात्या काय वाटतं रे, मी तुला थोडंसं लेट केलं.
माझं काही म्हणणं नाही. <laughs> काय बोलू?
<laughs> बरं राहू दे, इकडे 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 लाजू नको. कॅमेरा ऑन केला म्हणजे जरासं शाय होते.
हां.
मला सांग तुला कसं वाटतं माझा स्वभाव? ऑनेस्टली सांग, मित्र म्हणून नाही, एक माणूस म्हणून सांग.
ऑनेस्टली म्हणायचं झालं हां, ऑनेस्टली म्हणायचं झालं तर अं, दुसऱ्याला आवडो ना आवडो, कारण की आपण ज्या फेजमध्ये आहे सध्या, आपण काहीतरी एक वेगळ्या मार्गावर चाललोय.
हा
त्या मार्गावर आपल्याला माहिती आहे की कोणाचा आपल्याला आधार नसणार आहे, काही नसणार आहे. आपण आपल्या कामात असणार आहे ना. आपण जे काम करतो, ज्यावेळेस आपण स्वतः काहीतरी कामात लागतो, स्वतःवर काम करायला लागतो, तेव्हा आपण लोकांच्या नजरेतून लांब होत जातो. त्यांच्या नजरेत आपण ते कसं माहिती आहे का, काट्यासारखं टोचत असतो. मग त्याच्या
मला ना एक मी एक मिनिट त्याला थांबवल. तुझं वय किती सांग?
माझं आता बावीस रनिंग आहे.
इमॅजिन करा, वयाच्या बावीसच्या वर्षी एवढी मॅच्युरिटी आहे म्हणजे आयुष्यात किती गोष्टी पाहिल्या असतील. आयुष्यात आहे ना, वयाने मॅच्युअर्ड होण्यापेक्षा अनुभवाने मॅच्युअर्ड व्हा. आता हे मोटिवेशन ठेवतो साईडला, पण ऑनेस्टली सांगतो, आयुष्यात जर माझ्यासारख्या गोष्टी हव्यात तर वय वाढल्यानंतर येणारी मॅच्युरिटी आणि कमी वयात घेतलेले अनुभव हे खूप काही देऊन जातं. बाय the way निघतो आता, जरासं लेट झाले. छान वाटलं त्याच्याशी बोलून. आपला क्लोज फ्रेंड झालाय. डेअरीवर येतो, दूध टाकतो. खूप लोक आहेत पण कमी लोकांशी पटतं, त्यातला हा एक आहे. By the way love you all. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. ही आमच्या आईने लावलेली शेती, ह्या मिरच्या, इथं दुधी भोपळा आहे, इथं भेंडी आहे, तिथं टमाटा आहे आणि हा लावलेले ही लावले जे हे पाणी आता सोडले, हे आहे लसूण आणि आमचे कोकरे डॉन ना जादू दाखवतो. ह्या कोंबड्या आहेत, दोन दोन अडीच अडीच किलोची कोंबडी आहे आणि अंड बघा केवढूसं दिलंय. विश्वास बसेल काही कोंबडीचं अंडे? कधी कधी काय होतं, जाळीत पूर्ण तयार होत नाही, त्यावेळी बारकं अंडे दिले जातं. असं जवळ आहे ना, मी सांगू. माऊली दूध. ही सोसायटी टॉपचा विषय. इथं आपण पाठीमागं आपण आज पोरगं आणले, हे दुधाचे पाकिट हे असं इथं टाकाय, फुटला असता तर झाला असता व्हिडिओ. इथं टाकलं मिल्क. स्वप्नातली स्वप्नातलं घर आहे, त्या सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे आणि आपल्याला पण एक दिवस इथंच यायचं आहे. ही धावपळ सगळी याच्यासाठी. आपली लिफ्ट वाट बघतीये. चौदाव्या फ्लोअरवरती होत आपण. आपल्याला कुठे कुठे जायचंय दिसतंय का? सोळा, अठरा, एकवीस आणि आतमध्ये येतो. लिफ्टचं लॉक काढलंय, लिफ्ट बंद आणि तुमच्यासोबत मी. आणि हा इज मित्रांनो, गाडी शिकणे, गाडी टू व्हीलर जेव्हा शिकायची होती तेव्हा भाऊ भाऊ कुठे आहे तू, इकडे बघ, भाऊ भाऊ मी येतो तुझ्यासोबत. आणि आता जेव्हा कामाचं झालं तेव्हा भाऊ नकोय, पॅन्ट टाईट होती त्याला. Come on, birdie. Yep. Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one. One more.